लहान पक्षांना समावेश करून घ्यावा म्हणून अशी जी महाविकास आघाडीकडे मी असताना त्यावेळेस मागणी केली होती, तिला फार काय प्रतिसाद मिळाला नाही. आणि त्यांचा आता प्रयत्न चाललेला आहे की आम्हाला कुठे नाही कुठेतरी समावेश करून घ्यावं असं त्यांचं चाललेलं आहे. ते अजूनही मी असं असणारं जे आहे त्यांचाही डिसिजन झालेला नाही आणि आमचाही काही डिसिजन झालेला नाही. तेव्हा एकंदरीत महाविकास आघाडीच्या संदर्भातलं जे आहे ते आम्ही जसं म्हणालो की त्यांचे काही मतदारसंघामधले मतभेद चाललेले आहेत. काँग्रेसनी आपली असणारी यादी त्या ठिकाणी जाहीर केलेली आहे, पण मतभेदाचे उरलेले मतदारसंघ जे आहेत ते त्यांनी जाहीर केलेले नाहीत. त्याच्यामध्ये काही मतदारसंघ सेनेने क्लेम केलेले आहेत, पण अजून त्याच्यावरती सेनेने ऑब्जेक्शन घेतलेलं नाही. घेणार की नाहीत हे 1-2 दिवसात त्या ठिकाणी कळेल. त्यांचं एकदा आलं आणि तर आमच्याबरोबर बसायला ते जर मग तयार असतील तर आम्ही बसायला त्यांच्याबरोबर रेडी आहोत. नाही तर मग हे जे इतर संघटना ज्या आहेत त्या इतर संघटनांशी बोलून मग पुढे काय करता येईल ते आम्ही करू. त्याच्यामध्ये 4 जागा ज्या आहेत त्या परत देतोय, त्यांनी त्याच्यावरती लढावं. हे आम्ही अगोदरही सांगितलं होतं. पब्लिकली ते 4 म्हणत असले तरी जे बैठकीला गेले त्यांना ऑफिशियली ज्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे पक्षाच्या यांनी, त्याच्यामध्ये एक अकोला आणि 2 उरलेल्या अशा जागा त्यांनी ऑफर केलेल्या आहेत. त्याच्यामुळे खोटं बोलणं जे आहे ते थांबलं पाहिजे असं माझं स्वतःचं म्हणणं आहे.